आमचे आधारस्तंभ आनंद नायडू यांच्या आशीर्वादामुळे आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांना विश्वास. यशवंतनगरमधील ज्येष्ठ नेते आनंद नायडू हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत. त्यांचा आशीर्वाद आमच्या उमेदवारांना मिळाला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 10मधील मतदारांच्या ताकदीमुळे आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी प्रचार रॅलीच्या समारोहाप्रसंगी बोलताना व्यक्त केला आहे. शिवसेना शिंदे गट आणि आरपीआय युतीच्या उमेदवारांची प्रचाराची कॉर्नर सभा यशवंतनगर येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी ज्येष्ठ नेते आनंद नायडू यांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. आमदार महेंद्र थोरवे सर्व समाजाला न्याय देण्याचे काम करतात, म्हणूनच भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली असून आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
सर्व या प्रभाग क्रमांक 10चे जे मतदार आहेत त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की गेली 8 ते 10 दिवस ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, त्यांच्या ताकदीमुळे आमच्या सर्वांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि आज आमची आर्यन पासून तर शिळफाटापर्यंत प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मोल्ला असेल, शानियाळे असेल किंवा उमरजी पटेल नगर असेल, DC नगर असेल, यशवंत नगर असेल, या ठिकाणी आम्ही एक रॅली काढलेली आहे. रॅलीमध्ये प्रचंड प्रमाणात आम्हाला या शिळफाटा प्रभागातील लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आणि आज विशेष बाब म्हणजे आज आमच्या यशवंतनगरमध्ये सन्माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, तसेच रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड आणि आमचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी एक कॉर्नर सभा आम्ही आयोजित केली होती. आणि त्या कॉर्नर सभेमध्ये सन्माननीय आमदार साहेबांनी या खोपोली शहरामध्ये कशा पद्धतीने विकास केलेला आहे त्याबाबत सांगितलेलं आहे. तसेच आमच्या या ठिकाणी जो बौद्ध समाज आहे त्या बौद्ध समाजासाठी त्यांनी आवर्जून या ठिकाणी सांगितलेलं आहे की बौद्ध समाजासाठी देखील माझ्याकडून निधी कुठल्याही प्रकारे निधी कमी पडणार नाही. तसेच या ठिकाणी आमचा फार मोठ्या प्रमाणात बेलदार समाज आहे, तर बेलदार समाजासाठी जे समाज सभागृह पाहिजे समाजासाठी, ते देखील त्यांनी जाहीर केलं की येणाऱ्या निवडणुकीनंतर सर्वात पहिलं काम आम्ही बेलदार समाजासाठी या ठिकाणी समाज मंदिर बांधणार आहोत. तसेच या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे, तर शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मुस्लिम समाज देखील पुढे आला पाहिजे ही भावना सन्माननीय आमदार साहेबांची आहे. त्या ठिकाणी देखील त्यांनी एक मुस्लिम समाजासाठी एक सभागृह अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्माण करू अशी त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केलेली आहे. तसेच या ठिकाणी आमचा कुरेशी समाज देखील आहे. कुरेशी समाजासाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारे भव्य दिव्य असं समाज मंदिर या ठिकाणी उभारण्यात येईल असं देखील त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आमच्या सभेसाठी आमच्या यशवंतनगरचे माजी नगरसेवक आनंदजी नायडू आणि जे मला खऱ्या अर्थानं माझ्या वडिलांचे समान आहेत ते आज आमच्या कॉर्नर सभेसाठी आले होते आणि त्यांनी आमच्या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या मोठ्या ताकदीमुळे आम्हाला सर्वांना एक विशेष आनंद झालेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहोत हे मला असं वाटतं. त्याच्यामुळे एक वेगळा आनंद, वेगळं हे नायडू साहेब हे आमच्या कुटुंबातला एक भाग आहे. काही कारणास्तव थोडे आमचे वादविवाद असतील मधल्या काळामध्ये, परंतु ते वादविवाद ते बाजूला सारून त्यांनी त्यांच्या सुनेसाठी, त्यांच्या लेकीसाठी आशीर्वाद देण्यासाठी ते आज व्यासपीठावर आले होते. तसेच आणि त्यात काही काकी आहे आमची, तिला देखील आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि सन्माननीय हरीजी काळे साहेब आहेत त्यांना देखील आशीर्वाद देण्यासाठी आले होते. आणि शिवसेनेचे तिन्ही उमेदवार निवडून येतील आणि त्याच्यासोबत जे आमचे नगराध्यक्ष उमेदवार कुलदीपजी शेंडे आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी भरघोस असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं आमची आता ताकद प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि या प्रभागात तिन्ही आमचे उमेदवार प्रचंड बहुमताने येतील आणि कमीत कमी 1000-1500च्या फरकाने निवडून येतील असं मला वाटतं. बघा, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली तर बदल हा निश्चितपणे केला जाईल. आमदार साहेबांसोबत ज्या पद्धतीने आमची युती झालेली आहे तेव्हापासून त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफला एक झुकतं माप दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी शिळफाट्यावर मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे कार्यकर्ते आहेत, तर मी अगोदर देखील सांगितलेलं की सन्माननीय आमदार साहेब हे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम करत आहेत. म्हणजे तिथे मुस्लिम समाज असेल, दिलदार समाज असेल, मराठा समाज असेल, आमच्या या ठिकाणात देवासी समाज असेल, आमचा गुजराती मारवाडी समाज असेल, उत्तर भारतीय समाज असेल, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये काम करत असतील ते सन्माननीय आमदार साहेब आहेत. आणि एक त्यांचं एक उद्दिष्ट आहे की मला माझ्या प्रभागाचा, माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, त्या पद्धतीने ते निधी आणत असतात. म्हणजे त्यामध्ये आमचे हरीश काळे असतील त्यांच्या माध्यमातून असेल, आमची काकी असेल किंवा रामभाऊ पवार असतील, सागर पवार असतील यांच्या माध्यमातून असेल, की आमच्या मोहल्ल्यामध्ये आयुष चांगलं काम करतो त्यांच्या माध्यमातून असेल, जिथे जिथे कार्यकर्ते आमदार साहेबांना काम सुचवतात ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न सन्माननीय आमदार साहेब करत असतात.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.